लोकसभा प्रचाराची धामधूम सुरू झाली असून शिर्डीलोकसभा मतदारसंघात नुकताच कोपरगावमध्ये होऊन घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला आहे. या मेळाव्यात खासदार लोखंडे यांच्या दहा वर्षातील कामावर आमदार काळे यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली आहे आणि या मेळाव्यास माजी आमदार कोल्हे यांची अनुपस्थिती होती. यामुळे मोठे चर्चेला उधाण आले आहेत. आपण शिर्डीलोकसभा मतदारसंघाची वर्तमान स्थिती डी न्यूज वेद वर्तमानाचा या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी shaileshshinde, D news channel, आपण बघत आहात वेद वर्तमानाचा. शिर्डीलोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सदाशिवराव लोखंडे यांच्या प्रचारार्थ कोपरगाव येथे शनिवारी सहा एप्रिल रोजी महायुतीचे महायुतीच्या वतीने विजय संकल्प मेळावा घेण्यात आला आहे. या मेळाव्यात भाजपाचे स्टार प्रचारक राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तर amdarashutoshkale यांच्या अध्यक्षतेखाली सदर मेळावा हा पार पडला आहे. या प्रसंगी उपस्थित नेते मंडळींकडून भाषणात खासदार लोखंडे यांनी मतदारसंघातील काय कामे केलीत हे सोडून मोदींना पुन्हा पंतप्रधान बनवायचे आहेत असा सूर लावला. मात्र ह्यात तालुक्याचे amdarashutoshkale यांनी आपल्या भाषणात परखडपणे आपली नाराजी व्यक्त केली आहे. मेळाव्यामध्ये तालुक्याचे आमदार कानपिचक्या देत म्हणाले की, खासदार साहेब, तुम्हाला येथील जनतेने मोठ्या अपेक्षेने दोनदा निवडून दिले आहेत. मात्र दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीस या दहा वर्षात आपण जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यात कमी पडला आहात. हे परखड मत आमदारांनी खासदारांसाठीच घेण्यात आलेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात मांडले. आमदार काळे यांच्या या स्पष्ट बोलण्यामुळे महायुतीच्या नेत्यांची मात्र चांगलीच पंचायत झाल्याचे यावेळी पाहायला मिळाले. या मेळाव्यास माजी आमदार सौ snehalatakolhe यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी यांनी या मेळाव्यास पाठ फिरवली होती. ह्यामुळे चर्चेला उलट उलटसुलट उधाण आले आहेत. खासदार लोखंडे यांच्या लोकसभेच्या उमेदवारीच्या प्रचाराची धुरा भाजपाचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी उचलली आहे.
त्याकरिताच महायुतीच्या नेते आणि कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केलेला असताना माजी आमदार सौ snehalatakolhe यांनी या मेळाव्याला येण्याचे टाळले. त्यामुळे कोल्हे यांची अनुपस्थिती महायुतीमध्ये सर्व काही अलबेल नसल्याचे दाखवण्यासाठी पुरेशी होती. कोल्हे यांची नाराजी नक्की लोखंडे यांच्यावर आहे की महसूल मंत्री विखे पाटील आणि amdarashutoshkale यांच्यातील वाढलेली जवळकी जवळीक हे आहे की आणखी काही आहे, हे पुढील काही दिवसात स्पष्ट होणार आहे.
असाच काहीसा नाराजी नाराजीचा नाट्य नाराजी नाट्याचा प्रकार अकोले येथील मेळाव्यात मेळाव्यातही खासदार लोखंडे यांना पाहावयास मिळाला आहे. त्यामुळे स्थानिक आजी माजी आमदार यांच्यातील वादाचा फटका बसू नये यासाठी खासदार लोखंडे यांना मोठी कसरत तारेवरची कसरत करावी लागणार आहे. मागील निवडणुकीमध्ये खासदार लोखंडे यांना निवडून आणण्यासाठी कोल्हे यांनी पुढाकार घेतला होता, तर दोन हजार चोवीस साठी काळे प्रयत्न करणार आहेत. यावेळी को-, कोल्हे यांनी सध्या तरी थांबून घेतल्याचे चित्र मतदारसंघात पाहावयास मिळत आहे. खासदार लोखंडे यांना निवडून आणण्यासाठी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पूर्ण जबाबदारी घेत उचललेली दिसत आहे. परंतु विखे पाटील ज्यांच्या विजयाची जबाबदारी घेतात त्यांच्या वाटेला काय येते याचा अनुभव पाहता खासदार लोखंडे यांच्या वाटेला काय येणार आहे हे सध्या तरी कोणत्याही राजकीय विश्लेषकाला सांगणे कठीण आहे. युती धर्म म्हणून राष्ट्रवादी, भाजपा, शिवसेना, शिंदे गटाचे कार्यकर्ते प्रत्यक्षात सदाशिवराव लोखंडे यांचा प्रचार करतील का, हाही देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे. दहा वर्ष केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावामुळे पंधरा दिवसातच निवडून आलेले लोखंडे यांची तिसऱ्यांदा खासदार होण्याची अपेक्षा पूर्ण होईल का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण दहा वर्षातील त्यांच्या कामाची प्रगती पुस्तक खूपच रिकामे राहिले आहे. कोविड व नैसर्गिक आपत्ती यासारख्या काळामध्ये देखील त्यांनी मतदारसंघाकडे पाठ फिरवली होती. मतदारांमध्ये मोठ्या प्रमाणात याबद्दल नाराजी व्यक्त होत आहे. युती धर्म म्हणून राष्ट्रवादी, भाजपा, शिवसेना, शिंदे गटाचे कार्यकर्ते व आमदार काळे तसेच माजी आमदार सौ snehalatakolhe यांची यंत्रणा प्रत्यक्षात सदाशिवराव लोखंडे यांचा प्रचार करतील का? तुम्हाला काय वाटतं? तुमची मते आम्हाला कमेंट करून कळवा. आमचे D news channel subscribe, like व शेअर करा. तुर्तास मी shaileshshinde आपली रजा घेतो. पुन्हा भेटू नवीन विषयावर विषयासोबत वेध वर्तमानाचा या कार्यक्रमात. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.